दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाली आहे. भाविकांच्या 2 किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या आहेत. पुण्यात गणपती दर्शनासाठी भाविकांच्या भल्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. थेट जाऊया यावेळेस अक्षय बडवे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत पुण्याहून जोडले गेलेले आहेत. अक्षय, नेमकं काय सध्याचं चित्र पुण्यात आपण बघतोय? भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत, काही किलोमीटरपर्यंत या रांगा लागल्याचं दिसतंय.
निश्चितपणे गणेशोत्सवाला शेवटचे 2 दिवस उरल्यामुळे आपण पाहू शकतो तर गणेशोत्सवाचं प्रमुख आकर्षण केंद्र असलेलं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचा हा संपूर्ण परिसर आपल्याला जर पाहायला मिळाला तर भाविकांची अलोट गर्दी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. अगदी लाल महाल चौकापासून सुरू झालेली ही रांग जी आहे ती जवळपास आता या थेट मंदिर परिसरापर्यंत पोहोचलेली आहे. हा साधारण पूर्ण अंतर जर आपण बघितलं तर 1 ते 1.5 किलोमीटरचे हे अंतर आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भाविकांची मोठी लांबच लांब रांग जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर गौरी गणपतीनंतर पुण्यातले गणेशोत्सव बघण्यासाठी भाविकांची अगदी बाहेरच्या राज्यातले असतील किंवा राज्यातले असतील अशी गर्दी होत असते आणि त्याच पार्श्वभूमीवर आज देखील आपण पाहू शकतो तर प्रमुख मंडळांचं दर्शन घेण्यासाठी, पुण्यातले जिवंत देखावे पाहण्यासाठी आणि त्याचबरोबर विद्युत रोषणाईने सजलेले हे सगळे मंदिरांच्या प्रतिकृती पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. बेलबाग चौकातला हा सगळा परिसर जर आपण पाहिला तर नागरिकांच्या दोन्ही बाजूनी चहूबाजूनी ज्या रांगा आहेत त्या देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो देखील या ठिकाणी चोख ठेवण्यात आलेला आहे आणि थेट बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आज भाविकांची एकच गर्दी आपल्याला फक्त दगडूशेठ मंदिराच्या परिसरात नव्हे तर पुण्यातल्या अनेक प्रमुख मंडळांच्या संपूर्ण परिसरात आपल्याला पाहायला मिळते आणि हे दृश्य जे आहे ते आणखी आता वाढण्याची शक्यता आहे, कारण की जशी जशी रात्र होईल तोपर्यंत आपल्याला माहिती आहे की पुण्यातले सगळे गणपतींचे देखावे जे आहेत ते त्यांना परवानगी जी आहे ती 12पर्यंत दिलेली आहे आणि शेवटचे 2 दिवस उरलेले आहेत म्हणजे शनिवारी अनंत चतुर्दशी आणि तत्पूर्वी हे सगळे देखावे पाहण्यासाठी आता नागरिकांची भाविकांची एकच गर्दी या ठिकाणी होताना पाहायला मिळते.
बिलकुल, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पुण्यात दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी जर तुम्ही जात असाल तर मात्र 2 किलोमीटर पर्यंत रांग ही दर्शनासाठी लागलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.